हॅलो, नमस्ते. komal vlogs चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल तर आपण आजच्या विषयावरच येऊ. तर बरेच दिवस झाले म्हणजे मी असा काही व्हिडिओ वगैरे केले नाही, म्हणजे आता जवळजवळ 1-2 महिने व्हायला आले. आणि तसं मी शॉर्टला कधी कधी टाकायचे, पण तिथं पण मी रेग्युलर नाही आहे. आणि रेग्युलर नसण्याचं कारण असं की माझा मोबाईल थोडं खराब झालं आहे आणि त्याच्यामुळं मुलांना सुट्टी होती, त्याच्यामुळं आणि असंच काही ना काही अडचणी येत राहिल्या, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ मी व्हिडिओ टाकतच नव्हते म्हणजे. तर आता सगळं व्यवस्थित झालं आहे, मोबाईलसुद्धा माझा आता व्यवस्थित आहे. तर आजपासून कदाचित व्हिडिओ येतील आणि म्हणूनच मी आज व्हिडिओ करायला घेतला आहे. आणि आजचा हा फर्स्ट व्हिडिओ आहे. तर आता मुलांची शाळा सुरू झाली, तुम्हाला माहीत असेल. मी शॉर्टला व्हिडिओ टाकते आणि तिथं बरेच व्हिडिओ टाकते, म्हणजे कधी टाकत नाही, कधी टाकते, पण टाकते कधी कधी. तर परवाच मी एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं का माझी मुलगी बाहेर गावाला शिक्षणासाठी गेलेली आहे. तर आज 3 दिवस झाले ती बाहेर गेलेली आहे, म्हणजे मी ज्या तालुक्यात राहते तो तालुका सोडून ती दुसऱ्या तालुक्यात गेली आहे. तर तुम्ही अनुभवू शकता किंवा असं म्हणजे इमॅजिन करू शकता का मला माझ्या हृदयावर असं दगड ठेवून आमच्या म्हणजे आईवडिलांना, मला आणि माझ्या नवऱ्याला तिला बाहेर पाठवावं लागलं. आणि कारण तिचा भविष्याचा विषय आहे. जेव्हा मुलांच्या भविष्याचा विषय असतो तेव्हा आईवडिलांना ऑफकोर्स त्यांच्या काळजावर दगड ठेवावा लागतो. आणि सध्या आमचंही माझंही मन लागत नाही आणि मी माझ्या नवऱ्याबरोबर चर्चा केली तर त्यांचंही मन लागत नाही, कारण मुलगी बाहेर गेली तर तिला हॉस्टेलला टाकले. तर पाहू आता काय होतंय. तर जेव्हा मुलं बाहेर जातात, आतापर्यंत कधी गेले नव्हते आणि म्हणजे याच्या आधीसुद्धा माझी मुलगी बाहेर होती, पण तो काळ वेगळा होता आणि आत्ताचा काळ वेगळा आहे. तेव्हा तिला काही कळत नव्हतं, पण तिला आत्ता सगळं कळते आणि ती आता 11वीत गेली म्हणजे, आणि तिला तिचं करिअर करायचे म्हणून तिला बाहेर पाठवले. तर आमच्यासाठी खूप कठीण समय आहे, म्हणजे आत्ता सध्या तरी कठीण स्थिती आहे आमच्यासाठी, कारण मनही लागत नाही आणि काय करावं काय करावं काय नाही असं बी काही सुधरत नाही. म्हणजे एक प्रकारे मानसिक टेन्शन असंच आहे. तर हा व्हिडिओ मी आत्ता याच्यासाठीच करते आहे का माझा व्हिडिओ तीही पाहिल आणि तिला मला पाहून तरी तिला थोडं बरं वाटेल, कारण मी प्रत्यक्ष तिला नाही दिसली तरी व्हिडिओच्या मार्फत नक्कीच दिसणार आहे. आणि मला तिची आठवण येते, पण आता तेवढं शक्य नाही, कारण 100-200 किलोमीटर जायला मलाही सोपं नाही. पाहू आता आमची कधी भेट होईल. आणि तर ऑफकोर्स आईवडील आहे तर काळजी, आपुलकी, प्रेम सगळं आहे, पण फक्त तिच्या शिक्षणासाठीच तिला लांब ठेवले, कारण तिला तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी बनायचे, काहीतरी व्हायचे आणि याच्यासाठी तर तिलाही तेवढाच त्रास सहन करावा लागणार आहे जेवढा मला, माझ्या नवऱ्याला आणि तिचा अजून एक भाऊ आहे त्याला. तर पाहू काय होतं आहे. तर असेच अजून नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि आपली काळजी घ्या.